नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विशेष फेरी क्रमांक 1 सुरू झाल्यापासून विद्यार्थी आणि पालक सतत वेगळ्या पद्धतीचा प्रश्न विचारताना पाहायला मिळतात किंवा तसा तो अनुभव त्यांना आलेला आहे. अनुभव नेमका काय किंवा प्रश्न काय आहे, तर विशेष फेरी सुरू झाल्यानंतर या विशेष फेरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे तिथं प्रवेश घ्यायला गेल्यानंतर तिथं अनुभव असा आलेला आहे की जी काही फी ठरलेली आहे त्यापेक्षा जादा रक्कम म्हणजे 10,000, 20,000, हजाराच्या पटीमध्ये मागणी केली जात आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा होत आहे की तुम्ही एवढे पैसे द्या नाहीतर आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ शकत नाही किंवा तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. म्हणजे ही जी काही अडवणूक विद्यार्थ्यांची केली जात आहे ही तशी पाहिली तर ही नियमबाह्य असणारी आहे. विशेष फेरी क्रमांक 1 असू दे, 2 असू दे, 3 असू दे, नाहीतर आणखीन कितीही असू दे, जी काही उच्च माध्यमिक विद्यालयानं फी ठरवलेली असणारी आहे ती आकारणी योग्य असणारी आहे, त्या पद्धतीनं त्यांनी ते पैसे घेतले पाहिजेत. हां, इथं जर द्विलक्षी कोर्सेस असतील म्हणजे कॉम्प्युटर कोर्स, कॉम्प्युटर सायन्स आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, IT आहे, टेक्निकल काही सब्जेक्ट्स आहे, तिथं त्यांच्यासाठी वेगळी फी असणारी आहे. ती नॉन ग्रँट सब्जेक्ट असतील तर ती भरावी लागेल. म्हणजे ग्रँटेबलला प्रवेश मिळालेला असताना तुम्हाला रीतसर सगळी फी त्या पद्धतीनं किंवा कॅप राऊंडमधून प्रवेश तुम्हाला मिळालेला आहे तर त्या पद्धतीनं फी आकारणी करणं गरजेचं आहे. कोणीही अडवणूक करू शकत नाही. पण समजा अशा पद्धतीनं अडवणूक होत असेल तर विद्यार्थी आणि पालकांनी जागृत राहून ज्या जिल्ह्यामधून आपण येत आहात त्या जिल्ह्याच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना भेटायचं आहे, त्यांना पत्र द्यायचं आहे आणि त्या पत्रामध्ये मान्य शिक्षणाधिकारी, त्या जिल्ह्याचं नाव, माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्ह्याचं नाव आणि जादा शालेय शुल्क आकारणी बाबत असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्यामध्ये मग तुम्हाला प्रवेश कसा मिळालेला आहे, फी किती आहे आणि अवास्तव फीची मागणी केली जात आहे, मला प्रवेशापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला जातो आहे, तर यावर आपण मार्ग काढून मला प्रवेश देण्यात यावा. या पद्धतीनं तुम्ही समक्ष भेटला तरी मला वाटतं पत्र द्या, परंतु हे बोलल्यानंतर, हे सांगितल्यानंतर सुद्धा लगेच योग्य ती कारवाई त्या शाळेवर निश्चित केली जाणारी आहे किंवा त्या विद्यालयावर केली जाईल आणि तुमचा प्रवेश हा निश्चित होईल. किंवा तुमचे जे रिजन असणार आहेत 8 रिजन, ते समजा उदाहरणार्थ लातूरमधून येत आहे, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा नागपूर असेल किंवा आपण नाशिक म्हणूया, हे जे काय 8 विभाग असणार आहेत त्या शहरामधून तुम्ही येत असाल तर थेट शिक्षण उपसंचालकाला भेटून तुम्ही ही तक्रार सांगू शकता. पण तक्रार करा, कारण ही प्रवृत्ती चांगली नाही, ही अडवणूक करणं चांगली नाही. विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर ठेवणं, वंचित ठेवणं म्हणजे हे नियमबाह्य कृत्य आहे. तर विद्यार्थ्यांनी, पालकांनी जागृत राहून आपण या पद्धतीनं संबंधित माध्यमिक शिक्षणाधिकारी जिल्ह्याचे किंवा रिजन जवळचा असेल तुम्ही तर त्या विभागीय शिक्षण उपसंचालकांना भेटून ही तक्रार हमखास करा. अन्याय सहन करू नका, लक्षात घ्या. कारण तुम्हाला रीतसर प्रवेश मिळतोय आणि तुम्ही अन्याय सहन केला तर ही प्रवृत्ती परत बळावण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं विद्यार्थी आणि मित्रांनी मी जे सांगितले त्याप्रमाणे त्या संबंधितांना जाऊन भेटून आपली तक्रार करणं गरजेचं आहे. आता काय, राज्यामध्ये काही जिल्ह्यांमधून प्रचंड अतिवृष्टी झाली असल्यामुळं काही ठिकाणी कॉलेजेस बंद ठेवण्यात आलेले आहेत, शाळांना सुट्टी दिलेली आहे. त्यामुळं प्रवेश प्रक्रिया ही त्या दिवशी होऊ शकत नसल्यामुळं शासनाकडून, शालेय शिक्षण विभागाकडून तारीख वाढवण्यात आलेली आहे आणि ती साधारणपणे 22 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणारी आहे. त्यामुळं 19 तारखेपासून ते 22 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्ही प्रवेश घेऊ शकता. तुमचा प्रवेश रद्द केला जाऊ शकतो. म्हणजे त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, तुम्ही अधिकृत वेबसाईट काढून जर ॲडमिशन शेड्यूल्ड तुम्ही तपासलं तर त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे 19 ते 22च्या दरम्यान जो शेड्यूल दिला आहे त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की विनंतीनुसार आपण प्रवेश रद्द करू शकता. त्यामुळं अधिकृत तुमचा प्रवेश रद्द केला जाऊ शकतो, पण त्यासाठी तुमचं मागणीपत्र म्हणजे प्रवेश रद्द करण्याची मागणी तुम्ही केली पाहिजे, तसं पत्र दिलं पाहिजे आणि प्रवेश हा तुमचा रद्द होऊ शकतो. आणि विशेष फेरी क्रमांक 3 ही 100% होणार, यामध्ये कोणती शंका असणार नाही. साधारणपणे 22ला उशिरा रात्री उशिरापर्यंत ते शेड्यूल डिक्लेअर होईल किंवा फार तर फार 23ला सकाळपर्यंत ते डिक्लेअर झालेलं असणार आहे. त्यामुळं विशेष फेरी क्रमांक 3 100% होणार, यामध्ये कोणतीही शंका असणार नाही. परंतु शक्यतो उच्च माध्यमिक विद्यालय टाकताना असे टाका की प्रवेश रद्द करण्याची वेळ आणि पुढच्या प्रवेश फेरीमध्ये सहभाग घेण्याची वेळ येऊ नये असं मला वाटतंय. त्याप्रमाणे आपण कृती करावी. तर मला असं वाटलं की हे जी काही अपप्रवृत्ती आहे त्या अपप्रवृत्तीला आपणच थांबवू शकता, दुसरं कोणी थांबवू शकत नाही. धन्यवाद.